अचलपूरच्या गांधीपूल येथे दीक्षाभूमीमध्ये वाचनालय होतं. वाचनालय होतं म्हणजे अजूनही सध्या चालू आहे, पण काय काही दिवसापासून काय झालं, इथं निधी आलेला आहे. निधी आल्याच्यानं या दीक्षाभूमीचं सध्या पाहता तुम्ही हे बांधकाम चालू आहे. बांधकाम जवळपास पूर्णत्वात झालं आहे, फक्त थोडक्यातच याचं बांधकाम अं, राहिलेलं आहे. पण इथं एक असा उपक्रम चालू राहते दीक्षाभूमीमध्ये, वाचनालय. वाचनालय खूप महत्वाचं राहते. कोणत्याही शि- सुशिक्षित व्यक्तीला जर घडवायचं असेल तर वाचनालय खूप गरजेचं राहते. धर्मामध्ये समाज मंदिरं राहतात, पण समाज मंदिरं खरं खरोखर कोणत्या कामात लावायला पाहिजे हे आपण सुचवलं पाहिजे, आपलं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर अशाच ठिकाणी अचलपूर अशा ठिकाणी आलो, अचलपूर गांधीपूल एरियामध्ये इथे हे दीक्षाभूमी आहे. दीक्षाभूमीची पूर्ण आता अं, बांधकामाचा हा तर पूर्ण अं, हे झालेलाच आहे. पण अं, आज महत्वाचं म्हणजे या दीक्षाभूमीमध्ये वाचनालयाचं उद्घाटन आहे आणि उद्घाटन कोणाकोणाच्या हस्ते आहे तेही पूर्ण दाखवतो.
ॲज अ सिम्पल पर्सन म्हणून, ऑर्डिनरी पर्सन म्हणून मी तुमच्यात काम करणार आहे, ट्रान्सपरन्सीनी काम करणार आहे. त्यानंतर आज आपण इथे वाचनालयासाठी उद्घाटनासाठी उपस्थित आहोत. तर हे सध्या काळाची गरज आहे. मुलांचं शिक्षण खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्यानेच आपण पुढे जाणार आहोत. तर पुस्तकांमुळे फक्त आपण हे नाही म्हणत की पुस्तक हे फक्त अक्षरांचा संग्रह आहे. तो मुलांमध्ये विचार घडवतो, त्याच्यानंतर त्यामुळे नागरिक सजग होतात, त्यानंतर समाज सुजग बनतो.
तर आपल्याला बॅलन्सिंग ठेवा. असे लोक सुद्धा आपल्या सोबतीला असले पाहिजे, बौद्धिकदृष्ट्या प्रबळ बनवतील, जे तुम्हाला चांगले विचार देतील, जे तुम्हाला तुमच्या प्रगतीचा मार्ग दाखवतील. जर असे विद्यार्थी आपल्यासोबत, असे लोक आपल्यासोबत नसतील. आणि आज बघा, आज हा योगायोग म्हणा किंवा मग तुमचं चांगलं नशीब म्हणा, पुन्हा एकदा हा त्याचा सहभाग कसा नोंदवतो ते सुद्धा जिवंत उदाहरण कार्यक्रम आहे. दीक्षाभूमी वाचनालयाचं आज उद्घाटन आहे. तर चांगल्या कार्यात तिकडले कामं सोडून सर्व इकडे.
तर आपल्यासोबत अ, जगदंबा विद्यालयाचे शेरेकर सर आहेत. सर, माझा प्रश्न असा होता की बरेचसे मागासवर्गीय स- समाज आहेत, पण हर एका समाजामध्ये समाज मंदिर असते किंवा आणखी त्यांचा घटक जो एक बिल्डिंग बांधते कोणत्या तरी माध्यमातून, मंदिर म्हणा, दीक्षाभूमी म्हणा, आज जे आहे. तर बाकीचे आता जसं दीक्षाभूमीमध्ये वाचनालय उघडण्यात आलं, म्हणजे एक समाज जर कधी अशातला मागासवर्गातला प्रगत समाज पुढे जात आहे, तर बाकीचे मागासवर्ग जे समाज आहे यांना काय संदेश द्याल तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक म्हणजे मला तर असं वाटतं की जे जे हॉल रिकामे पडलेले असतील ना, ते फक्त फक्त आणि फक्त सगळ्यात प्राधान्य द्यायला पाहिजे त्याला तर करिअर गायडन्स सेंटर, जे काही आपण मार्गदर्शन केंद्र उघडून राहिलो, त्याच्यासाठी सगळ्यांनी ते काम करायला पाहिजे. आता त्याची गरज आहे, कारण पुस्तकं वाचणं कमी झालं आणि पुस्तकाशिवाय पर्याय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलं, पुस्तकाशिवाय पर्याय नाही. आणि ज्ञान जे आहे ते वाघिणीचं दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते घेतल्याच गेलं पाहिजे. जर शिक्षण नाही घेतलं गेलं तर अज्ञान माणसाला उत्कर्ष नाही करत, मागं नेते. म्हणून प्रत्येक स- समाज मंदिर जर रिकामं असेल, खाली असेल आणि असंच पडून असेल तर प्रत्येक समाजामध्ये ही चळवळ उभी व्हायला पाहिजे की तिथे ज्ञान मंदिर उभे राहायला पाहिजे.
आता कणखर उमेदवार आहेत, म्हणजे अजूनपर्यंत तिकीट कन्फर्म नाही झाली, पण एक नाव जे आहे ते म्हणजे ठाकरे मॅडमचं नाव जवळपास चर्चेत जास्त आहे. अं, मॅडम, मला हे विचारायचं आहे की जर कधी तिकीट भेटली आपल्याला, जर आपण निवडून आले तर शहरामध्ये कसल्या प्रकारचा तुम्ही विकास करसाल आणि आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
सगळ्यात पहिले तर आम्ही एज्युकेशनला प्रायोरिटी देऊ. एज्युकेशनमध्ये हे सगळ्यात जे उद्घाटन आहे वाचनालयाचं, तर म्हणून इथपासनं म्हणजे सुरुवात केली आहे की उद्घाटनाला आली आहे, पहिली सभा ही आहे. तर शिक्षण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे विकासासाठी शहराच्या. तर त्याच्यामध्ये वेल इक्विप्ड आम्ही वाचनालय तयार करू याच प्रकारे, आणि त्याच्यानंतर रोजगाराच्या संधी उपलब्ध करू. त्यानंतर छोटे छोटे बिझनेसेस जे आहे, जे पुअर कम्युनिटीसाठी वगैरे, त्यांना पुढे नेण्यासाठी. त्यानंतर शहरातला जो विद्यार्थी आहे तो कुठे कुठे त्याला जायचं काम नाही पडलं पाहिजे, शहरातच त्याला वेगवेगळ्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे, तर त्यासाठी प्रयत्न करू. त्यानंतर हेल्थ फॅसिलिटीज ज्या आहेत, जे पुअर पीपलसाठी म्हणजे कॉस्ट इफेक्टिव्ह हेल्थ फॅसिलिटीज. त्यानंतर जेवढे कॅम्प्स आहेत, जे फ्री ऑफ कॉस्ट कॅम्प्स असतात ते अरेंज करणे. त्यानंतर स्ट्रीट लाईट्स जे बंद पडलेले आहेत, ज्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडलेल्या आहेत त्या स्टार्ट करण्याचं काम. त्याच्यानंतर आपलं क्लिनलीनेस, जी स्वच्छता आपल्या शहरात असायला पाहिजे, प्रॉपर सॅनिटेशन असायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीवर पारदर्शकपणे काम करणार आहे. आणि हा आणि एक ॲडिशनल असं सांगेल की जात पात धर्म पक्ष याच्यावर जाऊन काम करणार आहोत. आणि एका ऑर्डिनरी पर्सन सारखं सगळ्या समस्या तुम्ही मला सांगा आणि त्या सगळ्या समस्याचं निवारण करण्याचं काम मी ॲज अ उमेदवार म्हणून करणार आहे. बस एवढंच.
अं, महत्वाचं म्हणजे काय, आजचा कार्यक्रम दीक्षाभूमीमध्ये याच्या आधी वाचनालय असतील, पण हे आता बांधकामही नवीनच दिसते, पण आता याच्या पुढे सुद्धा वाच म्हणजे दीक्षाभूमी म्हणा की समाज मंदिरात असे वाचनालय उघडल्या गेले पाहिजे, तर काय सांगाल?
वाचनालय ही एक चळवळ आहे.
ही चळवळ सर्वांनीच राबवायला पाहिजे. गेल्या दोन हजार सतरापासनं आपल्या इथे अचलपूरमध्ये दीक्षाभूमी स्मारकामध्ये आम्ही ज्ञानसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाने वाचनालय चालवत आहोत. आणि हे वाचनालयाची विशेषता अशी आहे की हे निशुल्क आहे. त्यानंतर इथे होतकरू आणि गरीब मुलं ग्रामीणचे, शहरी भागाचे हे सर्व येतात. आणि एवढंच नाही तर वाचनालयासोबत त्यांना मार्गदर्शन केंद्र म्हणून सुद्धा आम्ही या वाचनालयात चालवतो. त्यांना निरनिराळे जे वेगवेगळ्या सर्व्हिसला असलेले जे लोक आहेत, अधिकारी वर्ग, ते सुद्धा इथे येऊन मार्गदर्शन करतात. आणि ह्या सर्व गोष्टी यासाठी आहेत की बाबासाहेबांचं स्वप्न आहे. बाबासाहेबांनी अनेक विंग्समध्ये काम केलेलं आहे. आम्ही तुम्हाला सांगितलं की मी निशुल्क वाचनालय चालवतो, याचा अर्थ याला खर्च नसेल यातला भाग नाही, तर माझे जे मित्रमंडळी आहेत जे मोलमजुरी करून आपल्या दिवसाकाठीच्या काहीतरी मेहनतीतून दोन पैसे ह्या वाचनालयाला लावतात, असे मित्र सुद्धा माझे इथे आहेत. नंतर आम्ही दीक्षाभूमी स्मारकामध्ये काहीतरी दररोजचं येणं जाणं असलं पाहिजे लोकांचं, तर मग हे येणं जाणं कशा पद्धतीचं असलं पाहिजे, त्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांवर फोकस केला. विद्यार्थ्यांना इथं बोलवायचं, विद्यार्थ्यांना अभ्यास करायला लावायचा, अभ्यासिका काढायची. मग अभ्यासिका कोणत्या नावाची, तर ज्या महामानवानं आम्हाला खरंच हक्क आणि अधिकार बहाल केले आहेत, शिक्षणाचा सुद्धा अधिकार त्यांच्याचमुळे आम्हाला प्राप्त झालेला आहे, तर त्या महामानवाच्या नावावर त्या दीक्षाभूमी स्मारकामध्ये आम्ही वाचनालयाची सुरुवात केली.
अभ्यास करत आहे सध्या मुलं.